कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील सार्वजनिक स्मशानभूमीच्या दुरुस्तीच्या कामासाठी रेल्वेच्या रुळाचा वापर करण्यात आला आहे. याबाबत कोकण रेल्वे प्रशासनाकडे तक्रार करूनही संबंधितांवरती काहीच कारवाई न झाल्याबाबत उबाठा शिवसेनेचे वैभव नाईक, परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली पिंगुळी येथील ग्रामस्थांनी कणकवलीतील रेल्वे सुरक्षा बलाचे कार्यालय गाठून RPFचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना जाब विचारला आहे.
चोरांना पाठीशी घालणारे RCFचा कोण म्हणतं देणार नाही, चोरांना पाठीशी घालणारे RCFचा.
निषेध असो. घेतल्याशिवाय जाणार नाही. निषेध असो.
साहेब, आपल्याकडे कुठला कुठला विभाग येतो रेल्वे स्टेशन, रेल्वे म्हणजे पोलीसमध्ये आपल्याकडे म्हणून?
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे. तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची ही झाली जबाबदारी, चोरी झाली तर कोणी करायची?
जबाबदारी. चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हां, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर केलेली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे हे
मी
इकडे या, समोर या.
हॅलो.
तुम्ही कंप्लेंट केली ना?
हो.
ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेलं आहे का?
बेलापूरला.
बेलापूरला पाठवलं.
बेलापूर.
बेलापूरला. बरं, तुम्हाला माहिती,
नाही, त्याच्या आधी स्थानिक नाही, त्याला विचार, त्याच्या आधी तुम्हाला इंटरव्ह्यू करतो.
एक मिनटं, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येत आहे?
नाही,
नाही, माहिती नाही.
माहिती नव्हतं.
नाही नाही, पण तुमच्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते भेटलात ना, रेल्वेवाल्यांना भेटलात ना साहेब?
माहिती घ्यायला पाहिजे होतं.
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
एक मिनिट, हां बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
हं.
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर कसं?
नाही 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 साहेब,
नाही साहेब, साहेब एक मिनिट, मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर घ्या.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हो,
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं. माझ्याकडनं गेली की
कर्मचारी
हो, फाईल कोणाची?
माझी.
रेल्वे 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 कर्मचारी
मग कोणी कंप्लेंट द्यायला, मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना सर.
हो, पण कोणी दिले रेल्वे
हो, तुमची फाईल गेली.
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे.
हो, फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता फोन दिसत आहेत ना साहेब.
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी, ओरडू नका म्हणजे काय?
ओरडणं म्हणजे काय?
नाही, तुम्ही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमच्या वस्तूंची चोरी झालेली आहे, तुमच्या
त्याला तुम्ही उलट विचारताय,
कोणाला?
वस्तूंची चोरी झाली आहे.
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे,
हो,
तुमची शाबासकी
तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे. ओरडू काय, ओरडू काय?
लक्षात घ्या, तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि
तुमच्या
मांजरेकर म्हणून
त्याला काय
डिपार्टमेंटचं काम
बघून गेले.
धमकी देता काय?
काय
त्याला
बघून गेले.
सांगताय?
धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
तुम्ही पैसे घेताय का ह्याच्यासाठी घेताय?
नाही नाही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना
ओरडू नका म्हणजे काय?
हो, पण
साहेब.
नाही, शांत बोला म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी तुम्हाला कशाला ठेवलंय?
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय. नाही नाही, शांत बोला नाही, आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलो
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
आंदोलन आहे. तुम्ही आता ही चोरी केलेली, हे रूल कुठले आहेत? आणि आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे रूल कोणाचे आहेत सांगा? हे रूल कोणाचे आहेत? हे रेल्वेचे रूल आहेत ते कोणचे आहेत सांगा बघूया.
तुम्ही एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खोर रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ते कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेले.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो.
एक मिनिट, हो करा ना, करा ना.
आता ही कंप्लेंट करा तुम्ही. चला, ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिहि बघ, यांचं वरती नाव कोण जरा.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
नितीन यांच्यावर नाव लिहूया, यांचं नाव लिहू. तुमचं नाव काय?
तयार नाही.
Rajesh Surwade.
Rajesh Surwade, inspector RPF, यांच्या नाव कंप्लेंट आहे आता.
दे दे कंप्लेंट.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
नाव ओळख नाव रिपोर्ट आणि
तो तुमच्या सुमोटो तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार 1-1 लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार, रक्षण करणे करताना.
अहो, मी त्यांच्या ऐका ना तुमच्या, अहो तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचं रक्षण, ओ फेवर नाही, नाही तो सर्वसामान्य माणूस
अहो असं काय बोलताय? मी त्याच्या फेवरमध्ये बोलतोय.
हो, पण
अहो मी हे म्हणतोय की
एक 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 महिना
त्याची
त्याची प्रॉपर्टी
न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो,
प्रॉपर्टी नाही आहे हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे.
का नाही माझ्याकडे आले?
एक महिना न्याय बघतोय तो.
हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे, त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती.
अरे माझ्याकडे जर आली असती, ठीक आहे ना, मला माहिती असतं ना,
ती तुमची प्रॉपर्टी आहे.
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा,
मला काय स्वप्न पडलं का?
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल तर कंप्लेंट करणार ना?
तुमच्या
मला स्वप्न पडलं
ठीक
विभागाकडे पाठवली ना,
का?
आहे, ठीक आहे, स्वप्न पडेल
तुमच्या
आम्ही आता उचलून
मला
विभागाकडे
तुम्हाला, ठीक आहे.
घेतो.
पाठवली.
सांगायला पाहिजे होतं तुम्ही. जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणसाल
नाही
मग
ते.
नाही,
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
कोणाकडे तरी कारवाई केली ना.
माझ्याकडे
आता तुमच्याकडे कोणाकडे तरी
ओ साहेब लक्षात घ्या. ओ
ज्या
केली
साहेब, साहेब
दिवशी,
ना.
साहेब साहेब, नाही नाही
एक मिनिट थांबा, एक
जबाबदारी नाही काय?
नाही, तुम्हाला हा हा तिकडे आहे.
मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हा थांबा, बोला बोला बोला.
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेला वा वा वा, म्हणजे माहिती
हा गेला, हा गेला.
बिलकुल गेलो,
पडलं. हा, पुढे पुढे काय,
मग तुम्हाला विषय माहिती आहे.
यांच्या घरी गेलो.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले.
पुढे काय झालं?
हा,
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा थांबा.
म्हणजे सगळ्यांच्या स्टोरी माहिती आहे.
माझ्याशी कॉन्टॅक्ट, एक मिनिट का, माझ्याशी कॉन्टॅक्ट झालेला नाही. तुमचं जर झालं
नाही
तुमच्या तुम्हाला
असेल माझ्या
नाही, जरा एक मिनिट.
ए, जरा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
घरी विचारलं, नंबर दिलाय.
तुमच्या मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी
ओ एक एक हा, पुढे पुढे गेला.
हो, नाही,
आलेलो?
हा, पुढे.
नाव नाही सांगितलं.
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
ओ थांबा हो.
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर
नाही नाही उचलले.
म्हणजे
पण पुढे तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं सांगा.
का? पण मी काय करणार त्यावेळेला?
ते ड्रायव्हिंग करतात, ते
स्पॉटवर गेला नाही.
मग तुमच्या वस्तू
बाहेर होते, मुंबईला
स्पॉटवर.
हो साहेब,
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही.
होते.
मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
मग तुमच्याकडनं गेले की नाही गेले?
कारण मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती, हे बघा.
मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते वाट बघत राहणार की काय?
नाही नाही,
तुम्ही
तुम्ही
ज्या दिवशी
नेऊन जाणार, ते वाट बघत राहणार, तुम्ही
ग्रामपंचायत कशा गेला?
मला नाही मिळालं, मी ते सांगतोय, मला
येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
नाही नाही, आप्पासाहेब तुम्ही काय सांगताय?
माहिती मिळाली, आता मिळालं ना, आता मिळालं ना,
मगाशी सांगितलं की आम्ही तक्रार आता लगेच, आता म्हणजे हे जाऊन आले.
बरं, हे
मग
नाही नाही, ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते, सर्व ह्या होती व्यवस्थित तिथे.
साहेब रेल्वेचे नाही. कोण कोण कोण
हा हा, अरे
ते मांजरेकरनी.
मांजरेकर म्हणून ते
काय नाही
नाव
जबाबदार दिलेले तिथे.
नाही नाही, तुमका उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय सांगितलं माहिती? हे रूल होते ना, हे नगरपालिके, हे ग्रामपंचायतीचे हे रूल त्यांच्याच ह्या केलाय आणि ते लावल्याने त्याचं बिल काढल्याने आणि नंतर मग ह्यांनी
बिल पण काढलं, बिल काढलं.
ठीक आहे ना साहेब, पण मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळते त्या वेळेला नाही ना
हालचाल नाही साहेब तुमचं म्हणणं
साहेब, तुमच्या प्रॉपर्टी चोरी झाली तर तुम्हाला समजेल नाही.
ते.
साहेब साहेब हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
तुमच्या
कसं समजेल?
हो साहेब, मग साहेब तुम्ही गेला कशाला तिकडे?
प्रॉपर्टी कसं समजेल म्हणजे आता इथे तुमच्याकडे
मग तुम्ही गेला कशाला, गेला कशाला सांगा तिकडे?
बरं, मी काय कुठे, मला जसं हे पत्र दाखवलं
ते आता त्यांनी बघले नाही, त्यांनी
मग तुम्ही काय, तुमचं
मला,
वस्तू बघले नाही.
इन्व्हेस्टिगेशन काय ते सांगा बघूया.
मग मी गेलो ना.
मग इथले सगळ्या वस्तू तुमच्याकडे.
तुमचं इन्व्हेस्टिगेशन काय सांगा ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.